नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त रसरशीत अप्रतिम चवीचं वर्षभर टिकणारं कैरीचं लोणचं. कैरीचं लोणचं करताना कोणती काळजी घ्यावी, कोणत्या चुका करू नयेत हे मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कैरीपासून आपण वेगवेगळे पदार्थ करतच असतो, त्यापैकी एक म्हणजे कैरीचं लोणचं. आज आपण चार किलोच्या प्रमाणामध्ये कैरीचं लोणचं करणार आहोत. यासाठी लागणाऱ्या सगळ्या साहित्याचं प्रमाण मी व्हिडिओमध्ये सांगेनच, शिवाय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील सगळी लिस्ट देईन. या पद्धतीने केलेलं कैरीचं लोणचं एक ते दीड वर्ष अगदी सहज टिकतं. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. लोणचं करण्यासाठी इथं मी कैऱ्या घेतलेल्या आहेत. ह्या वजनी म्हणाल तर जवळपास चार किलो कैऱ्या असतील. बघा, तुम्हाला जरी हा मोठा आंबा दिसत असेल तरीही ही कैरीच आहे. वरून जरी तुम्हाला लालसर दिसत असेल तरीही अगदी जून झालेला आंबा नाही आहे, कैरीच आहे. हे तुम्हाला मी कापल्यानंतर दाखवेनच. कैऱ्या मी आधी स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्या कोरड्या कपड्याने पुसून घेतलेल्या आहेत. लोणचं करताना आपण जी भांडी घेणार असू, कैऱ्या घेणार असू, त्या पूर्ण कोरड्या करूनच घ्यायच्या आहेत. आपले हात देखील आपण स्वच्छ पुसून नंतरच कैऱ्यांना लावायचे आहेत. इतकी काळजी आपण घ्यायची आहे तरच आपलं लोणचं वर्षभर टिकतं. आता आपल्याला या कैऱ्या कापून घ्यायच्या आहेत. आपण घेतलेल्या कैरीतली एक कैरी घेतलेली आहे. सुरुवातीला आपण देठ काढून टाकायचा आहे. हा देठ आपण लोणच्यामध्ये घालणार नाही आहोत, आपण तो बाजूला काढून ठेवायचा आहे. आणि मग आपण कैरी अशी मध्ये उभी कापायची आहे. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की यामध्ये अगदी मोठी बाट झालेली नाही आहे. बघा, वरून कोवळी बाट आहे पण आतल्या साईडनी थोडीशी जाडसर असा भाग तयार झालेला आहे आणि अशा जाड सालीची आपल्याला कैरी घ्यायची आहे तरच आपलं लोणचं चांगलं वर्षभर टिकतं. लोणच्यासाठी कैरी घेताना अगदी ताजी घ्यायची आहे, मऊ पडलेली अजिबातच घ्यायची नाही आहे. आता आपण ही कैरी कापून घेणार आहोत. जशा फोडी तुम्हाला लहान मोठ्या आवडत असतील त्यानुसार तुम्ही करून घ्या. मी इथं थोड्याशा मोठ्याच फोडी करणार आहे. आपण या फोडी मिठामध्ये दोन दिवस मुरत ठेवणार आहोत, त्यामुळे त्या आपोआपच आळल्या जातात. लोणच्याची तयारी करत असताना आपण घेत असलेली सगळी भांडी, सुरी एवढंच नव्हे तर आपले हात देखील अगदी कोरडे करूनच घ्यायचे आहेत. बघा, मी या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने आपण घेतलेल्या सगळ्या कैऱ्या कापून घेऊया. कोयच्या पाठीमागचा जो भाग असतो तो पूर्ण मऊ नाही आहे, थोडासा जाडसर झालेला आहे. आपल्याला लोणच्यासाठी अशीच कैरी घ्यायची आहे. जर तुम्ही तयार झालेला आंबा घेणार असाल तर तो पिकण्याच्या आधी घ्यायचा आहे. जर तुम्ही गावाकडे राहणारे असाल आणि तुम्हाला जर लोणच्यासाठी सहज आंबे मिळणार असतील तर लोणचं कधी घालायचं हे मी तुम्हाला सांगते. जेव्हा मे महिन्याच्या शेवटी पाऊस पडतो आणि जूनच्या सुरुवातीला हा पाऊस जेव्हा झाडावर आंबे असतात तेव्हा चार पाच वेळा तरी पडला पाहिजे आणि ते पाऊस पडलेले आंबे काढून तुम्ही जेव्हा नंतर लोणचं घालता तर ते लोणचं अगदी वर्ष दोन वर्ष सहज टिकतं, अजिबात खराब होत नाही. रायवळ आंब्यापेक्षा हापूस आंब्याच्या कैरीचं लोणचं जास्त दिवस टिकतं. बघा, आपण घेतलेल्या सगळ्या कैऱ्या मी अशा पद्धतीने कापून घेतलेल्या आहेत. सर्व मिळून नऊ कैऱ्या होत्या. तुम्ही पाहू शकता मी अशा मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या आहेत. आता आपल्याला या मिठात मुरवत ठेवायच्या आहेत.
त्यासाठी इथं मी प्लास्टिकचा डबा घेतलेला आहे. हा डबा फूड ग्रेड प्लास्टिकचा आहे. बघा, त्यामध्ये मी आपण चिरून घेतलेल्या कैऱ्यातल्या थोड्याशा फोडी काढून घेतलेल्या आहेत, अगदी सगळ्या घेतलेल्या नाही आहेत. आणि इथं मी बरोबर अडीचशे ग्राम मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला या फोडींवर मीठ पेरून घालायचं आहे. अशा पद्धतीने थर लावून आपण मीठ घालणार आहोत. आधी अर्ध्या फोडी काढून घ्यायच्या, यावर सगळं मीठ अशा पद्धतीने पसरून घ्यायचं. मीठ जरी कमी पडलं तरीही आपलं लोणचं लवकर खराब होतं. मिठाचं प्रमाण लोणच्यासाठी योग्य असणं हे खूप जास्ती महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपण अजून डब्यामध्ये राहतील एवढ्या कैरीच्या फोडी काढून घेऊया. असा व्यवस्थित थर लावून घ्यायचा आणि फोडी हाताने एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. डब्याला सहज झाकण लागेल एवढ्या मी कैरीच्या फोडी यामध्ये घातलेल्या आहेत. आणि आता आपण पुन्हा वरून मीठ पेरायचं आहे. बघा मी किती प्रमाणात मीठ घालते आहे. मी इथं घेतलेलं सगळं मीठ यामध्ये घालणार आहे. असं आपण मिठामध्ये फोडी मुरवत ठेवल्या म्हणजे त्यामध्ये मीठ अगदी छान मुरलं जातं आणि लोणचं अगदी व्यवस्थित टिकतं. आता इथं मी प्लास्टिकचा डबा घेतलेला आहे, पण तुमच्याकडे जर लाकडी भांडं असेल किंवा चिनीमातीचं भांडं असेल, काचेचं भांडं असेल, त्यामध्ये तुम्ही या फोडी मिठामध्ये मुरवत ठेवू शकता. आता आपण अशा पद्धतीने वरून मीठ घातलं आहे. मीठ विरघळून ते आपोआप खालच्या फोडांना वगैरे व्यवस्थित लागतं. आता आपण या डब्याला झाकण लावून ठेवूया आणि एक दिवस एक रात्र हे असंच ठेवून देऊया. त्यापुढे तुम्ही एक दोन दिवस ठेवलं तरीही चालेल. शिल्लक राहिलेल्या कैरीच्या फोडी इथं मी दुसऱ्या डब्यात ठेवलेल्या आहेत. यावर पण आपण मीठ घालणार आहोत. आत्तापर्यंत सर्व मिळून मी अडीचशे ग्राम मीठ वापरलेलं आहे. पुढे लागलं तर आपण लोणचं भरताना त्यामध्ये जास्तीचं मीठ घालू शकतो. आता मी दुसऱ्या दिवशी इथं मी पातेल्यामध्ये पाऊण लिटर तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपल्याला हे लोणच्यासाठी तेल गरम करून घ्यायचं आहे. कच्चं तेल अजिबात वापरायचं नाही आहे. आपल्याला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. इथं मी सूर्यफुलाचं तेल वापरलेलं आहे. तुम्ही शेंगदाण्याचं वापरलं तर उत्तमच. बघा, तेल गरम करायला ठेवून सात ते आठ मिनिटे झालेले आहेत आणि आता तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. तेलातून हळूहळू तुम्हाला वाफा येताना दिसत आहेत. आपल्याला इतकंच हे तेल गरम करून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि तेल पाच ते सहा मिनिटं गार करून घेऊया आणि मगच आपण पुढची तयारी करूया. पाच सहा मिनिटं मी तेल गार करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता एवढ्या आकाराचा हिंगाचा तुकडा असे मी तीन तुकडे घेऊन मिक्सरला लावून त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला तो पावडर केलेला हिंग यामध्ये घालायचा आहे. हिंग तेलामध्ये घालण्याआधी तेल हलकं गार करून घेणं गरजेचं आहे. आपण यामध्ये टाकलेला हिंग करपला गेला नाही पाहिजे, शिवाय तो कच्चाही राहिला नाही पाहिजे. इतपत तेल आपल्याला गरम हवं आहे. आता इथं मी पाऊण लिटर तेल घेतलेलं आहे. तुम्ही जर लोणच्याचं प्रमाण जास्ती करणार असाल, तेल जास्ती तापवणार असाल तर तेल गार करून घ्यायला तुम्हाला जास्ती वेळ लागू शकतो. आता आपण हिंग यामध्ये मिक्स करून घेऊया आणि यावर झाकण ठेवून हे तापवलेलं तेल आपण पूर्ण गार करून घ्यायचं आहे आणि मगच आपण लोणचं भरायचं आहे. लक्षात घ्या, तेल पूर्ण गार करायचं आणि मगच पुढची तयारी करायची.
कैरीच्या फोडी आपण मिठामध्ये मुरवत ठेवल्या होत्या, त्याला एक दिवस आणि एक रात्र मी मुरवून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता या फोडी बऱ्यापैकी आळलेल्या आहेत. काठोकाठ डबा भरलेला होता, फोडी आळल्यामुळे किती खाली गेलेल्या आहेत बघा आणि त्याला इतकं मिठाचं पाणी सुटलेलं आहे. हे पाणी आपण फेकून द्यायचं नाही आहे, ते आपल्याला पुढे लागणार आहे. त्याआधी आपण या पाण्यातून फोडी दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया आणि मग पुढची तयारी करूया. तयार कैरीच्या फोडी इथं मी मोठ्या भांड्यात काढून घेतलेल्या आहेत. भांडं मोठंच घ्यायचं म्हणजे आपल्याला लोणचं मिक्स करणं अगदी सोपं जातं. आता आपण यामध्ये दोन टेबलस्पून हळद घालूया आणि यानंतर आपण मोहरीची डाळ घालणार आहोत. इथं मी दीडशे ग्राम मोहरीची डाळ घेतलेली आहे. एकतर तुमच्याकडे ऊन असेल तर तुम्ही ही डाळ दिवसभर उन्हामध्ये गरम करून घेऊ शकता किंवा जर ऊन नसेल तर घरातच कढईमध्ये थोडा वेळ परतून घ्यायची आहे. ती पूर्णपणे गार करून घ्यायची आणि मगच लोणच्यासाठी वापरायची आहे. यानंतर आपण यामध्ये लोणच्याचा मसाला घालूया. इथं मी तयार लोणच्याचा मसाला घेतलेला आहे. हा बेडेकर कंपनीचा कैरीच्या लोणच्याचा मसाला आहे. मी कोणत्याही कंपनीचं प्रमोशन करत नाही आहे. मला जो मसाला आवडतो त्या कंपनीचा मी इथं वापरलेला आहे. यानंतर आपण यामध्ये घरगुती लाल तिखट घालूया. ही फक्त मिरची पावडर आहे, यामध्ये कोणताही गरम मसाला नाही आहे. इथं मी आधी अडीचशे ग्राम मिरची पावडर घेतलेली आहे, पण आधी आपण यातली थोडी घालूया, पुढे मग मिक्स केल्यावर गरजेनुसार अजून आपण घालू शकतो. आणि यानंतर आपण यामध्ये अजून शंभर ग्राम मीठ घालूया. कैरीची फोड खाऊन बघायची. जर तुम्हाला जास्ती खारट लागत असेल तर मीठ जास्ती नाही घातलं तरीही चालेल, पण मी कैरीची फोड खाऊन बघितली तर त्यामध्ये जास्तीचं मीठ नाही आहे, म्हणून मी यामध्ये अजून मीठ घातलेलं आहे. मी आधीही सांगितले, लोणचं टिकण्यासाठी मिठाचं प्रमाण योग्य असणं हे खूप जास्त गरजेचं आहे. आणि यानंतर आपण जे गरम करून थंड करून घेतलेलं तेल आहे ते आपण यामध्ये घालायचं आहे. हिंग तळाशी बसतो, चमच्याने ढवळून घ्यायचं आणि हिंगासहित यामध्ये तेल घालायचं. आधी आपण यामध्ये थोडं तेल घालूया, सर्व साहित्य मिक्स करूया, गरजेनुसार मग अजून तेल घालता येईल. आधी आपण ही सगळी साहित्य मिक्स करून घेऊया. थोडं तेल शिल्लक ठेवायचं आहे, जेव्हा आपण लोणचं बरणीमध्ये भरणार असू तेव्हा ते आपल्याला पुढे लागणार आहे. लोणचं करायला घेताना आपण कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्या कोरड्या कपड्याने पुसून घ्यायच्या. आपण जी भांडी वापरणार असू, सुऱ्या वापरणार असू ते देखील कोरड्या करून घ्यायच्या आहेत. आपले हात देखील अगदी कोरडे हवेत आणि मगच आपण लोणच्याची तयारी करायला सुरुवात करायची आहे. आपण जे लोणच्यासाठी तेल वापरणार आहोत ते तेल आधी चांगलं गरम करायचं आणि ते पूर्णपणे गार करून घ्यायचं आणि मगच ते यामध्ये घालायचं आहे. अजिबात कोमट किंवा गरम तेल यासाठी वापरायचं नाहीये. ज्या बरणीत आपण लोणचं भरणार असू ती बरणी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहे आणि मगच त्यामध्ये लोणचं भरायचं आहे. लोणचं भरताना हाताने घट्ट दाबून भरायचं आहे. थरावर मध्ये मध्ये आपण तेल घालायचं आहे, म्हणजे आपलं लोणचं वर्ष ते दीड वर्ष अगदी सहज टिकतं. सगळी साहित्य मिक्स करून घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपलं लोणचं भरपूर कोरडं आहे. मग आपण काय करायचं आहे, जे मिठाचं पाणी आपण बाजूला काढून ठेवलं होतं तेच पाणी यामध्ये थोडं थोडं गरजेनुसार घालून मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण कपभर होईल इतकं पाणी जमा झालेलं आहे, ते आपण थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालणार आहोत आणि हे सगळी साहित्य मिक्स करून घेणार आहोत. आमच्या घरी ज्या पद्धतीने वर्षानुवर्ष लोणचं बनतं तीच पद्धत मी तुम्हाला इथे अगदी तंतोतंत दाखवलेली आहे.
अर्धा कप मिठाचं पाणी घातलं आणि आता आपण शिल्लक राहिलेल्या तेलातलं अजून थोडंसं तेल यामध्ये घालूया आणि पुन्हा ही सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लोणचं टिकण्यासाठी यापुढची महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा आपण बरणीतून लोणचं काढतो तेव्हा ते सारखा सारखा त्याच बरणीत चमचा घालायचा नाही आहे. गरजेपुरतं आपण दुसऱ्या द्या एखाद्या लहानशा भांड्यामध्ये लोणचं काढून घ्यायचं आहे. लोणचं काढल्यानंतर बरणीच्या कडेला जो खार लागलेला असतो तो आपण स्वच्छ कपड्याने किंवा टिश्यू पेपरने पुसून बरणी अगदी स्वच्छ करून ठेवायची आहे आणि बरणीत भरलेलं लोणच्याच्या वर एक इंच तरी तेल राहील इतकं तेल ठेवायचं आहे, तरच आपलं लोणचं छान टिकतं. शिल्लक राहिलेलं सगळं मिठाचं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि आपण जे गरम करून घेतलं होतं तेल त्यातलं फक्त अर्धा कप तेल मी शिल्लक ठेवलेलं आहे आणि बाकी सगळं तेल मी यामध्ये घातलेलं आहे. बघा आपलं मस्त असं लोणचं तयार आहे. खूप जास्ती सैलसर पण करायचं नाही आहे, नाहीतर मग लोणच्याचा खार फोडांना चिकटून न राहता तो अगदी बाजूला वेगळा होतो आणि लोणच्याची फोड वेगळी होते. असंच आपण थोडंसं सैलसर घट्टसर असं लोणचं ठेवायचं आहे. एक दोन दिवस हे लोणचं मुरलं म्हणजे मग आपण यामध्ये घातलेलं तेल त्याला व्यवस्थित सुटतं, मीठ देखील विरघळतं आणि आपल्याला हवा तसा खार तयार होतो. आता आपलं हे लोणचं बरणीमध्ये भरून ठेवण्यासाठी तयार आहे. आपण लगेचच बरणीत भरूया. लोणचं भरण्यासाठी इथं मी काचेची बरणी घेतली, तुम्ही चिनी मातीची घेतली तरीही चालेल. बरणी आधी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहे. शिल्लक ठेवलेल्या तेलातलं थोडं तेल तळाशी घालायचं आहे आणि आता आपण लोणचं यामध्ये घालायचं आहे. लोणचं बरणीत भरताना असं चमच्याने घट्ट दाबून भरायचं आहे, म्हणजे यामध्ये अजिबात हवा शिल्लक राहणार नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित लोणचं भरून घेतलं म्हणजे ते छान टिकतं. बरणी अर्धी भरली की पुन्हा थोडंसं वरून तेल घालायचं आहे आणि अजून लोणचं घालायचं, चमच्याने घट्ट दाबून घ्यायचं आणि थराथराने तेल घालत जायचं. बघा बरणी पूर्ण भरलेली आहे. आता आपण हे चमच्याने वरून एकसारखं करून घेऊया. बरणी आपण अगदी काठोकाठ भरायची नाही आहे, वरून एक ते दीड इंच जागा मोकळी राहील इतकंच लोणचं यामध्ये भरायचं आहे, कारण आपण यामध्ये तेल घातलंय, अजून त्याला तेल सुटतं आणि मग ते झाकणातून बाहेर येऊ शकतं. लोणच्याचा रंग पाहूनच पटकन खावं वाटतं इतकं हे लोणचं छान झालेलं आहे. लोणचं भरत असताना बरणीच्या कडेला खार लागलेला आहे, तो आपण टिश्यू पेपरने अशा पद्धतीने पुसून काढायचा आहे. बरणी अगदी स्वच्छ करायची आहे. जेव्हा आपण प्रत्येक वेळी लोणचं काढू त्या प्रत्येक वेळी आपण बरणी स्वच्छ करून घ्यायची आहे. अजिबात कडेला खार लागलेला राहता कामा नये. बरणीच्या कडेला लागलेला खार जर आपण तसाच राहू देऊ तर त्याला पटकन बुरशी लागते आणि मग लोणचं लगेचच खराब होतं. आधी सांगितल्याप्रमाणे एवढ्या मोठ्या बरणीमध्ये सारखा सारखा चमचा न घालता लागेल तेवढं लोणचं आपण एखाद्या लहानशा भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि मग बरणी अशी स्वच्छ करून पुन्हा घट्ट झाकण लावून बाजूला ठेवून द्यायचे आहे. बघा बरणी पूर्ण स्वच्छ करून घेतले आणि आता आपण शिल्लक ठेवलेलं तेल यामध्ये घालणार आहोत. लोणच्याच्या वर एक इंच राहील इतकं आपण तेल यामध्ये घालायचं आहे. लोणच्याची फोड किंवा खार तेलातून वर आली नाही पाहिजे, म्हणजे मग आपलं लोणचं अगदी व्यवस्थित टिकतं.
आता तुम्ही गरम करून घेतलेलं तेल जर कमी पडत असेल आणि असं वरून ओतायला तेल शिल्लक राहिलं नाही, दुसऱ्या दिवशी तेल पुन्हा गरम करायचं, ते पूर्ण गार करून घ्यायचं, मग पुन्हा आपल्याला यात हिंग घालण्याची गरज नाही आहे आणि वरून असं तेल घालायचं. जेव्हा आपण मध्ये मध्ये लोणचं काढतो तेव्हा देखील तेल कमी पडतं, अशा वेळी देखील आपण थोडंसं तेल गरम करून पुन्हा यामध्ये तेल घालू शकतो. मग आपलं लोणचं अगदी वर्ष दीड वर्ष सहज टिकतं. लोणचं टिकण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे. अशाच पद्धतीने कैरीचं लोणचं तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडलं तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.